प्रभाग क्रमांक 4 ब मधील प्रत्येक कुटुंबाला मदतीला धावून येणारा नगरसेवक फयाज भैया पठाण निवडणुकीच्या रिंगणात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजितदादा पवार गटाचे अधिकृत उमेदवार म्हणून सेवेसाठी सज्ज. उमरगा. उमरगा शहराच्या राजकारणाला नवी दिशा देणारी एक महत्त्वपूर्ण घडामोड समोर आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा घड्याळ या चिन्हाचा एकनिष्ठ समाजसेवक फयाज दस्तगीर पठाण आगामी नगरपरिषद निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 4 ब मधून नगरसेवक पदाची अधिकृत उमेदवारी जाहीर झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या या निर्णयामुळे उमरगा शहराच्या स्थानिक राजकारणात एका नव्या प्रवाहाची सुरुवात झाली आहे. पक्षनिष्ठेला मान देऊन ही उमेदवारी एका अशा तरुण नेतृत्वाला मिळाली आहे. प्रभाग क्रमांक 4 ब मधील प्रत्येक घराला, प्रत्येक कुटुंबाला जवळून ओळखणारे तरुण नेतृत्व फयाज दस्तगीर पठाण आता जनतेच्या सेवेसाठी निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत. अनेक वर्षाच्या सामाजिक आणि पक्षाच्या अनुभवातून त्यांनी तळागाळात एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. लोकांच्या छोट्या मोठ्या समस्यांना स्वतःच मानून त्यांनी धावपळ केली आहे. ही निवडणूक विश्वासाची लढाई असून प्रचाराऐवजी गाठीभेटीवर जोर देणे सध्या चालू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने अधिकृत उमेदवारी मिळाल्याने आता प्रभाग क्रमांक 4 ब मधून निवडणुकीच्या रिंगणात एक प्रभावी उमेदवार म्हणून समोर आले आहेत. मात्र सध्या त्यांनी थेट प्रचाराची रणधुमाळी न करता मतदाराच्या गाठीभेटीवर आणि व्यक्तिगत संवादावर अधिक जोर दिला आहे. युवा नेतृत्व फयाज पठाण मते ही निवडणूक केवळ जिंकण्याची नाही, तर विश्वासाची लढाई आहे. लोकांच्या प्रेमाला विकासात बदलण्याची जबाबदारी म्हणून ते या निवडणुकीकडे पाहत आहेत. महिला सक्षमीकरण आणि मूलभूत प्रश्नावर लक्ष केंद्रित करून उमरगा शहराच्या विकासामध्ये सक्रिय योगदान देण्याचा त्यांचा मानस आहे आणि ती जबाबदारी निभावण्यासाठी फयाज दस्तगीर पठाण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजितदादा पवार या गटाचे उमेदवार निर्धाराने सज्ज झाले आहेत. भरघोस प्रतिसाद. त्यांच्या भेटीगाठींमध्ये स्थानिक नागरिक आणि कार्यकर्त्यांचा प्रतिसाद अत्यंत उत्साहवर्धक असल्याचे बोलले जात आहे. फयाज दस्तगीर पठाण यांच्या उमेदवारीमुळे स्थानिक कार्यकर्त्यांमध्येही चैतन्य निर्माण झाले आहे आणि आता प्रभाग क्रमांक 4चे राजकारण अधिक थंड गारव्यात तापल्याचे दिसून येत आहे. सूर्या मराठी न्यूजसाठी ऋषिकेश सुरवसे, उमरगा, धाराशिव.
नगरसेवक होऊन गेले, नगराध्यक्ष झाले, नगराध्यक्षाच्या घरापर्यंत पाईपलाईन झाली, पण इकडेपर्यंत आलेलं नाही. इथे तेवढी म्हणावं तेवढी हे झालेलं नाही, प्रगती झालेली नाही. त्यामुळं आता नवीन संधी द्यावा असा आमचा विचार आहे. मी दिलीप कुलकर्णी बोलतो. फैयाज पठाण या नवीन उमेदवाराला निवडून द्यावा असं माझी इच्छा आहे.
याचीसुद्धा मी 101% गॅरंटी देतो आहे. प्रभाग 4मधून अ गटातून अ ब अमधून भवरे सुमन दिलीपराव या ST महिला म्हणून थांबल्या आहेत आणि ब मधून फयाज दस्तगीरजी पठाण हे अजित पवार गटाकडून थांबलेले आहेत. BJP आणि अजितदादा पवार यांची युती आहे आणि याचं पूर्ण श्रेय आमचे सुरेशदाजी आणि हर्षवर्धन भैया चालुक्य यांना जातो आणि त्यांची आम्ही आज 30 वर्षापासून त्यांचं वैयक्तिक लहान सहान कामापासून आम्ही लक्ष ठेवत आहोत. भैयाचं कुठलं तळागाळातून काम आणि जमीन ग्राउंड लेवलचं काम आम्ही बघितलेलं आहोत, त्यामुळं आम्ही भरपूर प्रोत्साहित आहोत. आणि भैयांना एकदा नगराध्यक्ष केल्याबद्दल झाल्या जमा आहेत, पण तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. आमचे फैयाजी दस्तगीर पठाण ब राष्ट्रवादी काँग्रेस आणि भवरे सुमन दिलीपराव या ST महिला म्हणून थांबलेले आहेत आणि आमच्या हर्षवर्धन भैया चालुक्य यांना भरपूर अशा प्रचंड मताने बहुमताने तुम्ही निवडून द्यावा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा पवार गटाचे प्रभाग क्रमांक 4चे नगरसेवक पदाचे उमेदवार फयाजी पठाण आपल्यासोबत आहेत. नमस्कार भैया,
नमस्कार, मी फयाज दस्तगीर पठाण, प्रभाग क्रमांक 4 बचा उमेदवार.
आपण आपल्या प्रभागाबद्दल काय सांगू इच्छिता?
आमच्या प्रभागात गटरीचं प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे आणि महिलांसाठी शौचालय नाही आणि सगळे काय खूप काय पाण्याची व्यवस्था नाही, भरपूर काय लाईट नाही, सगळे काय कमीपणा आहे. पण मी समाजसेवा करतो गेल्या 15 वर्षापासून आणि अजितदादा गटाच्या राष्ट्रवादी पक्षाकडून आहे मी. आमचे मार्गदर्शक सुरेशदाजी बिराजदार, मला महायुतीकडून योगायोगाने संधी भेटली आहे. मी काल पण समाजसेवा केलं, पुढं आज पण करेन आणि 12 महिने करत राहीन.
निवडून आल्यानंतर आपण कोणते काम करणार आहात?
मी हेच आपले गट भरपूर मताने विजयी करा, त्यांचं पण काम बघा आणि नवीन चेहरा आहे, पहिल्याचे पण तुम्ही बघितलं असेल नगरसेवक किंवा नगराध्यक्ष, एकदा आम्हाला पण संधी द्या.
प्रभागातील मतदारांचा आपल्याला कसा प्रतिसाद मिळतो आहे?
प्रसिद्ध भरपूर चांगलं आहे, पण थोडं आम्हाला अजून मेहनत चांगली घ्यायचं आहे. अजून एक 4-5 दिवस आम्हाला प्रचाराचे आहेत, अजून लोकांचं पण चांगलं प्रतिसाद आहे, तरी आम्हाला पूर्णपणे काळजी घ्यायचं आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.